MIDC मधल्या एका कंपनीला आग लागलेली आहे. इथे तात्काळ सर्व यंत्रणा उपस्थित झालेली आहे. डिझास्टर मॅनेजमेंटची यंत्रणा असेल, अग्निशमन यंत्रणा असेल, MIDCची यंत्रणा असेल, ह्या सर्व यंत्रणा इथे उपस्थित झालेल्या आहेत. इथे फायर टेंडर्स उपस्थित झालेले आहेत MIDC कडून. जैन इरिगेशनची पण यामध्ये मदत घेण्यात येत आहे. महानगरपालिकेचे, नशिराबादचे, नगर परिषदांचे, भुसावळकडून, जामनेरकडून, सगळीकडूनच फायर टेंडर्स आणि फोम टेंडर्स मागवण्यात आलेले आहेत. ते सर्व इथे पोहोचलेले आहेत आणि आग आटोक्यात आणण्याचं काम सुरू आहे. लवकरच आग आटोक्यात येईल अशी अपेक्षा आहे. येथे कुठल्याही प्रकारची जीवितहानी झालेली नाही आहे सध्या तरी मिळालेल्या माहितीनुसार. सर्व जे काम करणारे लोक होते त्यांना इव्हॅक्युएट वेळीच करण्यात आलेलं आहे. वित्तहानी किती झाली आणि आगीचं लागण्याचं काय कारण होतं याबाबतची माहिती घेण्यात येत आहे आणि लवकरच आग आटोक्यात आल्याच्या नंतर बाकीच्या ज्या सर्व डिझास्टर मॅनेजमेंटशी रिलेटेड आणि बाकी पण ज्या एन्क्वायरीज आहेत त्या सगळ्या एन्क्वायरीज करण्यात येतील.
केमिकल कंपनी आहे, त्याला फायर सेफ्टीचं कुठल्याही पाईप्स वगैरे नसल्याचं प्राथमिक माहिती मिळते.
आता सध्या आपला फोकस आग विझवण्यावरती आहे आणि त्याच्यानंतर या सगळ्या गोष्टींचं ऑडिट आपण MIDC कडून पण करून घेऊ आणि त्याच्यामध्ये काय लॅप्सेस असतील तर त्याबद्दलची पूर्ण कारवाई करण्यात
तरी कंपनी कशाची होती आणि आगीचं कारण प्राथमिक काय सांगितलं जात आहे?
प्राथमिक कारण अजूनही लक्षात आलेलं नाहीये. जे इथे काम करत होते त्यांच्या म्हणण्यानुसार शॉर्ट सर्किट हे एक संभाव्य कारण असू शकतं. केमिकलची कंपनी आहे आणि त्याबाबतची पण माहिती जी आता प्राथमिक भेटलेली आहे, त्याच्यानंतर आपण डिटेलमध्ये ही माहिती घेऊन आपल्याला सर्वांना ही माहिती देणार.
साधारण काय?
मामा, काय सांगणार, या ठिकाणी MIDC एका कंपनीला आग लागलेली, तुम्ही प्रशासनाची चर्चा केलेली आहे, काय?
इथे Arya Medical Private Limited company, chemical कंपनीला आग लागलेली आहे आणि मला वाटतं प्रशासनाने लगेच तात्काळ दखल घेऊन सर्व गाड्या वगैरे आलेल्या आहेत. स्वतः कलेक्टर साहेब येऊन गेलेले आहेत, पोलीस प्रशासन पण आहे आणि मला वाटतं सर्वात जीवितहानी झाली नाही तर मला वाटतं हे सर्वांसाठी बरं आहे. जे काही नुकसान झालेलं आहे ते केमिकल असल्यामुळे आग विझवण्याच्या आटोक्यात येते. पण नक्कीच ज्या काही क्युरी असतील की आम्ही वारंवार सांगतोय की महापालिकेच्या माध्यमातून अजून नवीन फायरच्या गाड्या आल्या पाहिजेत, त्याचाही आम्ही पाठपुरावा करतोय की जेणेकरून MIDC मध्ये दोन गाड्या उभ्या राहिल्या तर लवकरात लवकर मदत होऊ शकते. हा भविष्यात आम्ही तो प्रयत्न करणार.